शिवसेना उबाठाच्या वतीनं विटा तहसील यांना निवेदन. रेशन कार्ड अडवून लाच मागणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध आज लाच दे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उबाठाचे विधानसभा प्रमुख वीरू फाळके, तालुका अध्यक्ष राज लोखंडे, अमीर मुलानी, सुधीरदादा कांबळे, विनोद पंडित, अजय सकट, रहीम राज कादरी, सूरज तांबोळी, निलेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
लाचखोर कर्मचाऱ्याचा
लाचखोर कर्मचाऱ्याचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. लाचखोर कर्मचाऱ्याचा
धिक्कार असो.
लाचखोर कर्मचाऱ्याचा
धिक्कार असो.
अरे या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
लाच घेणाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
अरे लाच घेणाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
लाचखोर कर्मचाऱ्याचा
धिक्कार असो.
लाचखोर कर्मचाऱ्याचा
धिक्कार असो.
निलंबित लाचखोर कर्मचाऱ्याला निलंबित
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
लाचखोर कर्मचाऱ्याला निलंबित लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याला निलंबित
केलंच पाहिजे. केलंच पाहिजे.
लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याला निलंबित
केलंच पाहिजे.
अरे ह्या लाचखोर कर्मचाऱ्याला करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
अरे लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याला करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
या लाचखोर कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
निषेध असो, निषेध असो,
अधिकाऱ्याचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
लाचखोर कर्मचाऱ्याचा निषेध असो.
या नालायक कर्मचाऱ्याचा या लाचखोर कर्मचाऱ्याचा या नालायक कर्मचाऱ्याचा लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. लाचखोर
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
लाचखोर कर्मचाऱ्याचा धिक्कार असो.
अरे लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
अरे लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
लाच घ्या, लाच घ्या, लाच घ्या, लाच घ्या, लाच घ्या, अरे लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
रेशन द्या. रेशन द्या. रेशन द्या. रेशन द्या. रेशन द्या. खाली मुंड वर पाय.
लाच घेणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड
गोरगरिबाला लुबाडणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
गोरगरिबाला लुबाडणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड वर पाय.
नालायक कर्मचाऱ्याचा
धिक्कार असो.
लुबाडणाऱ्या कर्मचाऱ्याचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
लाच देणाऱ्या कर्मचाऱ्याचा धिक्कार असो.
जय महाराष्ट्र. मी विरू फाळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विधानसभा प्रमुख, खानापूर आटपाडी. आज विटा तहसीलदार यांना आम्ही एक आंदोलनामार्फत त्यांना सांगण्यात आले की त्यांच्याच एका पुरवठा शाखेतील एक कर्मचारी ज्यानं अतिशय गोरगरिबांना लुबाडण्याचं काम केलं, रेशनिंग कार्डाच्या माध्यमातून पैसे उकळण्याचं काम केलं. आम्हाला ह्याचा अनुभव आमच्याच पदाधिकारी असलेला आमिर मुलांनी त्याचं एक काम असताना, घरातल्याचं काम असताना सुद्धा त्यानं पदाधिकारी एका पक्षाचा असताना सुद्धा त्यांनी पैशाची मागणी त्या ठिकाणी केली आणि पैसे न दिल्यास कामात अडथळा आणून काम लांबवण्याचं काम त्याने केलेलं आहे. अशा नालायक कामाचा पर्दाफाश म्हणून आज आम्ही तहसीलदारांच्याकडे लाच दो आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही बघत असाल या परातीमध्ये प- पैसे नोटा असं घेऊन आम्ही अ, हे आंदोलन केलेलं आहे. आमची या तहसीलदारांना विनंती आहे किंवा मागणी आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये या कर्मचाऱ्याला ह्या कामावरून काढून टाकावं, त्याला निलंबित करावं. कारण गोरगरीब या ठिकाणी येतो, त्या गरीबाला इथून पुढच्या काळामध्ये त्रास झाला नाही पाहिजे. त्यासाठी हा कर्मचारी ह्यो इथं दिसता कामा नये म्हणून आम्ही आज या तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. ह्या आठ दिवसामध्ये जर त्याच्यावर कोणती कारवाई नाही केली, त्याला कामावरून नाही जर काढलं तर आठ दिवसानंतर शिवसेना स्टाईलमध्ये या तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन बेमुदत स्वरूपाचं केलं जाईल. एवढी त्यांनी दक्षता घ्यावी, एवढं बोलतो.
मी आमिर मुलानी. माझं रेशन कार्डचं काम होतं. आज तागायत मला रेशन कार्ड भेटलं नाही. यांनी माझ्या पैशाची मागणी करून माझं रेशन कार्ड अडवलंय. दवाखान्याच्या कामासाठी मी ह्यांना अर्जंट मागितलं, ह्यांच्या हातापाया पडलो, रोज जातो यांच्या जवळ, तरी मला रेशन कार्ड यांनी दिलं नाही. पैशाची मागणी केली म्हणून मला आज तीन आठवडे झाले, अजूनही मला तागायत यांनी रेशन कार्ड न दिल्यास मी यांच्यावर कारवाई केली.
तुम्ही रेशन कार्डचा अर्ज किती वेळ, किती तारखेला केला आणि कधी केला?
इलेक्शन व्हायच्या अगोदर अर्ज केलेला. इलेक्शनच्या पिरियडमध्ये यांनी मला काही दिलं नाही. त्याच्यानंतर अभि अभि जाधव सर म्हणून आहेत इथं, त्यांनी मला पैशाची मागणी करून तीन आठवडे झाले आज खेळ होते, पैसे देणार तर रेशन कार्ड देत नाही म्हणून. यासाठी मी यांच्याकडे तहसीलदार साहेबांकडे निवेदन देऊन मागणी केली.
तुम्हाला लाच कुठं मागितली, म्हणजे आतमध्ये मागितली की बाबा बाहेर?
आतमध्येच मागितली मला राज. हा.
कशासोबत फोनवर मागितली का असं?
नाही, समोरासमोर मागितली मला लाच.
समोर समोर.
मागत असली तरी.
हे काय बरोबर असं काय बदल?
आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं इथं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. ह्या लोकांना जो नाहक त्रास होत आहे अधिकाऱ्यांच्याकडून, कर्मचाऱ्यांच्याकडून, रेशन कार्ड काढण्याच्या नावावर लोकांच्याकडनं पैसे घेतले घेतात, लूट करतात, तर याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलं. माझं सर्व जनतेला, लोकांना अं, सांगणं आहे की जर असं कुणाची फसवणूक होत असेल, कुणाची लुबाडणूक होत असेल, तर त्यांनी कृपया शिवसेनेच्या सर्व कोणत्याही कार्यकर्त्याशी गाठ घेऊन त्यांना संपर्क करून सांगावं. आम्ही ह्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात कट्टरपणे कारवाई करण्यासाठी ठामपणे उभा राहू आणि ह्या अं, ह्या गोष्टीचा निकाल लावल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि एवढंच सांगतो.
हा.
ठीक आहे.